स्व स्वामींचा या चॅनेलमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की आपण कोणत्या चुका आपण आयुष्यात कधीच करायला नकोत. या चुका जर आपण केल्या तर आपलं दारिद्र्य कधीच नष्ट होत नाही. चला तर मग एका कवितेतून आपण जाणून घेऊयात की आपण कोणत्या चुका करायला नकोत. पैसा आहे म्हणून उधळू नका, नाहीत म्हणून खोटं सांगू नका, बोलता येतं म्हणून बरळू नका, बोललं पाहिजे त्यावेळेस बोलती बंद करू नका, हात आहेत म्हणून उगारू नका आणि गरजेला हात बांधून उभं राहू नका, हसता येतं म्हणून दात दाखवू नका, हसतानाही संकुचितपणा बाळगू नका, खाता येतं म्हणून अन्न सोडून खाऊ नका, खाल्लेलं सगळंच पचेल असं समजू नका, पिता येतं म्हणून काहीही पिऊ नका, आईच्या दुधाची किंमत कधीच विसरू नका, जन्माला आले म्हणून जगू नका, ओझं म्हणून जगण्याला जगलं म्हणून समजू नका. कविता आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.